आंध्र प्रदेशमधील प्रसिद्ध तिरुपती मंदिरामध्ये चेंगराचेंगरी झाली यामध्ये आतापर्यंत सहा भाविकांचा मृत्यू झालाय यामध्ये एका महिलेचा समावेश आहे वैकुंठद्वार दर्शनासाठी असलेल्या पास केंद्रावर ही चेंगराचेंगरी झाली हजारो भाविक वैकुंठद्वार दर्शनाच्या टोकनपर्यंत पर्यंत मिळवण्यासाठी तिरुपतीच्या विविध पास केंद्रांवर रांगेमध्ये उभे होते आणि या दरम्यान भाविकांना बैरागी पटिंडा पार्क इथं पास घेण्यासाठी रांगेत उभं राहायला सांगितलं त्यावेला ही झाली आपण पाहतोय तिरुपती देवस्थानमध्ये चेंगराचेंगरी झाली आणि या चेंगराचेंगरीमध्ये आतापर्यंत सहा भाविकांचा मृत्यू झालाय यामध्ये एका मुलेचा सुद्धा समावेश आहे पास केंद्रावर ही चेंगराचेंगरी झाली हजारो भाविक वैकुंठद्वार दर्शनाचा टोकन मिळवण्यासाठी तिरुपतीच्या विविध पास केंद्रांवर रांगेमध्ये उभे होते आणि यावेळी भाविकांना बैरागी पटेडा पार्क इथं पास घेण्यासाठी रांगेत उभं राहायला सांगितलं आणि त्यावेळेला सर्वांनी एकच पळापळ पड़ केली आणि त्यावेळेला चेंद्रचंद्र झाली आणि यामध्ये सहा भाविकांचा मृत्यू झाला